जिल्ह्याची मीडिया, सांगली जिल्ह्याची मीडिया, ही सगळेजण महाविकास आघाडीचं खरं चित्र पण लोकांसमोर दाखवत आहेत. कारण आजकाल नवीन झालेलं आहे की काँग्रेस काय काम करतंय आणि काय नाही ते दाखवायचं नाही आणि फक्त महायुतीचं जे काही खोटं त्यांनी बोललेलं आहे आणि रेटून बोललेलं आहे ते मात्र निश्चित इतकं मोठं मोठं उदं उदं करून दाखवायचं की लोकांना पण सांगायची आम्हाला वेळ आली आहे की 10 दिवस टीव्ही बंद करा, म्हणजे खरं काय ते तुम्हाला पण कळेल. आणि असं ह्या जिल्ह्यामध्ये होत नाहीये, खरंच आनंद वाटला भावांनो. आणि ह्याच अशा एक योजनेला लाडकी बहीण लाडकी बहीण करत, म्हणजे आधी ह्यांच्या दोडक्या होत्या हे त्यांनी कबूल केलेलं आणि म्हणूनच आम्ही लाडकी बहीणला आत्ता ह्यांना लोकसभेच्या थापा जेव्हा 400 पारच्या 240 वर येऊन टेकल्या आणि तेव्हा कळालं की नाही, जनतेला काहीतरी आपण केलं पाहिजे, नाहीतर जनता आपल्याला महाराष्ट्रातनं पूर्णपणे मुळातनं उखडून टाकेल. तेव्हा ह्यांना आपली बहीण लाडकी वाटायला लागली. पण आनंदाने सांगते, आज ज्या 5 गॅरंटी कर्नाटकामध्ये सिद्धरामय्याच्या सरकारच्या नेतृत्वाखाली, DK शिवकुमारांच्या नेतृत्वाखाली पहिल्या कॅबिनेटला आणि मंत्री साक्षी आहेत ह्याला 5 गॅरंटी दिल्या होत्या. तेलंगणामध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे, हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे. जे हे अपप्रचार महायुतीने चालू केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि तशाच 5 गॅरंटी ते महाविकास आघाडीने सुद्धा घोषित केलेल्या आहेत. महालक्ष्मीमध्ये मुख्य म्हणजे महिलांना 3000 रुपये आणि 5 गॅस फ्री आहेत, 500 रुपयाला आहेत. त्याच्यात शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे, हेल्थ इन्शुरन्समध्ये 25 लाखापर्यंत हेल्थ विमा आहे. त्यामुळे अशा ज्या योजना लोकांना ज्या ज्या गरजेच्या योजना आहेत ते त्या त्या राज्यातल्या लोकांबरोबर बोलून आखलेल्या योजना आणि गॅरंटी योजना आहेत. म्हणूनच काँग्रेसच्या गॅरंटी आजपर्यंत कधी फेल गेल्या नाही आणि मोदी साहेबांच्या गॅरंटी नुसतं शब्दातच आणि जिभेतच राहिल्या आणि ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मग ते 15 लाख असू दे, काळा पैसा असू दे आणि बाकी इतर बेटी बचाव बेटी पढाव असू दे, किती महिलांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे. कारण आज बिल्किस बानोच्या आरोप्यांना ही लोकच बाहेर काढतात आणि ह्यांचा सत्कारही करतात. ह्याच्यापेक्षा कुठल्या महिलेचा किंवा बहिणीचा अपमानच होऊ शकत नाही की जो अत्याचार करतो त्याचा तुम्ही मान सन्मान घालून सत्कार.